50, 51, 75, 76, 2600 रुपया.
करो 75. करो बरोबर.
1 रुपया.
1 रुपया.
देऊन टाका ना आता.
घ्यायचं असेल तर बोल.
देऊन टाका ना, बस झाला.
अरे तुला घ्यायचे असेल तर बोल.
बरं, 50 करो.
50, 51,
51,
75.
75, 2700 और 2700 रुपया तीन.
2700.
चला.
आता आपण पाहिलेल्या लिलावात ज्वारी 2700 रुपयांना विकली गेली, पण बाजारात काही माल 2200 रुपयांपासून विकला गेला. त्यामुळं शेतकऱ्यांनी ॲग्रोवनकडे नाराजी व्यक्त केली आहे.
2200 रुपये लय सस्ती गेली.
हा ना. यंदा दुष्काळ पडला, उतारा तेवढा आला नाही. एक दीड महिन्यातच ज्वारी 4000 रुपये होती, ती आता 2200 रुपयानं विकली गेली असं शेतकऱ्यांनी सांगितलं. तसंच जेवढी ज्वारी हाती आली त्यापैकी निम्मी ज्वारी ही मजुरांना काढण्यासाठी द्यावी लागली. बाजारातही हा भाव मिळतोय, त्यामुळं दुष्काळात आम्ही जगायचं कसं असा प्रश्न देखील शेतकरी उपस्थित करत होते.